अनेक सततीचे आजार हे दूषित पाण्यामुळेच होतात. त्यामुळे सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या टाक्या वेळोवेळी साफ करणं अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी याकडे दुर्लक्ष केलं जातं. असाच एक धक्कादायक प्रकार अकोला जिल्ह्यात घडलाय. अकोला जिल्ह्यातील एका गावात पिण्याच्या पाण्यातून दुर्गंधी येत असल्याने गावातील तरुणांनीच पाण्याची टाकी साफ केली. मात्र जे दिसलं ते पाहून त्यांना मोठा धक्का बसला. पुढे पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर जवळील दुधलम गावात हा धक्कादायक प्रकार घडला. गावातील नागरिक गेल्या अनेक दिवसांपासून दूषित पाणी पित होते. गेल्या पाच वर्षापासून टाकीची साफसफाई केलीच नसल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. गेल्या आठ ते दहा दिवसांपासून पाण्याच्या टाकीमधील पाण्यातून अतिशय वाईट दुर्गंध येत होती. ग्रामपंचायत सदस्यांनी ही बाब सरपंचांच्या लक्षात आणून दिल्यावर सुद्धा सरपंचाने त्याकडे दुर्लक्ष केलं. सरपंचाने ग्रामस्थांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं. यामुळे गावातीलच काही तरुणांनी टाकीवर चढून या टाकीची स्वच्छता केली. या गावातील पिण्याच्या पाण्याच्या टाकीत चक्क दोन मृत साप आढळल्याने नागरिकांना धक्काच बसलाय. एवढे दिवस त्यांनी असंच पाणी पिलेला, यात याच टाकीत आता दोन मृत साप आढळलेत. या प्रकारामुळे दुधलम ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय.